नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ढगेवाडी तलावात सोडण्यात आलेल्या पाण्याचे पूजन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते. वाळवा तालुक्यातील रेठरे धरण, मरळनाथपूर, शिवपुरी, कार्वे, ढगेवाडी, शेखरवाडी, करंजवडे, ऐतवडे बुद्रुक या गावांना पाणी प्रश्न गंभीर झाला होता. बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा होणार होता, पण ती व्यवस्थित होत नसल्याने 5 दिवसापूर्वी माजी खासदार राजू शेट्टी वारणा कालवे कार्यकारी अभियंता डी. डी. शिंदे यांच्याशी फोनवरून संपर्क करून आक्रमक भूमिका घेतली होती. 3 दिवसात पाणी सोडतो असं आश्वासन शिंदे यांनी दिलं होतं. काल दिवसा ढगेवाडी तालुका वाळवा येथे तलावात पाणी सोडण्यात आलं असता माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते ढगेवाडी तलाव पाणी पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, बंदिस्त पाईपलाईन टेस्टिंग करण्याआधी पाईपलाईन लिकेज व्हायला सुरुवात झाली आहे. यामुळे निकृष्ट दर्जाचे काम आहे का पाहावं लागेल. अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष घालावे, अन्यथा माझ्याशी गाठ आहे. यावेळी तालुका अध्यक्ष भागवत जाधव, जिल्हाध्यक्ष पोपट मोरे, ॲडव्होकेट SU Sande, Uday Gaikwad, उपसरपंच सौरभ पाटील, प्रभाकर पाटील, खासेराव निंबाळकर, दिग्विजय पाटील, मारुती डंगारणे, ढगेवाडी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मोहन सावंत, शेकापचे नेते दादासाहेब सावंत, रमेश मोरे, राजेंद्र महाडिक, देवदास काईगडे, तुकाराम सनगर, ढगेवाडी गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते.
काय कसं इकडे या.
मग असं फिरा अजून.
आपण फिरलं पाहिजे.
हे हा, तुम्ही इकडे फिरा असं, हा.